आज आपण तेलात टाकता चार पट फुलणारे असे पापड बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, आपण हे पापड पोह्यापासून बनवलेले आहेत. तर झटपट हे बनतात आणि जास्त आपल्याला मेहनतही नाही लागत. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळेत आपण हे पापड बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता आपण हे पापड बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जरी तुम्ही पहिल्यांदा हे पापड बनवणार असाल तरी देखील तुमचे हे पापड एकदम परफेक्ट बनतील. आता सर्वप्रथम आपल्याला हे गॅसवरती थोडेसे गरम करून घ्यायचे, जास्त नाही, फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला याला छान रोस्ट करून घ्यायचे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण कमी गॅसवरती त्याला छान गरम करून घेत आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर याचा थोडासा कलर चेंज झाला की आपला गॅस आहे तो बंद करायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं की आपल्याला हे पोहे आहेत ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि त्याची एकदम बारीक अशी किंवा जितकी जमेल तितकी बारीक आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेले आहे. आता हे तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता किंवा हे तुम्ही असंसुद्धा घेऊ शकता. जास्त जाडसर असेल तर चाळून घ्या. त्यानंतर इथे आपण जिरे आणि ओवं घेतलेले आहे, हे सुद्धा आपल्या मिक्सरला बारीक करून याचीसुद्धा पावडर यूज करायची आहे. त्याचबरोबर इथे आपण चटणी, मीठ आणि थोडासा पापड खार घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने आपण तितकंच पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पोह्यासाठी एक वाटी पाणी छान उकळी येऊ द्यायचं आणि त्यामध्ये हे सर्व मसाले टाकायचे. पाण्याला छान उकळी आले की जे आपण मिक्सरला बारीक केलेली पेस्ट होती पोह्यांची ती आपल्याला यामध्ये घालायची आणि आपल्याला हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. कंटिन्युअसली मिक्स करायचे ज्यामुळे याच्यात गाठी होणार नाहीत आणि छान मिक्स झालं की आपल्याला हे 2 ते 3 मिनिटे छान शिजवून घ्यायचं आहे. छान शिजलं की अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी येईल. त्यानंतर आपल्याला थोडा वेळ आणखीन शिजू द्यायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता थंड झालं की आपण याचे पापड बनवून घेऊया. तर पापड बनवण्यासाठी तुम्ही हे लाटूसुद्धा शकता किंवा एक सोप्या ट्रिकने आपण हे पापड आज बनवणार आहोत. तर इथे आपण हे झाकून ठेवलेलं आहे आणि झाकून हे वाफेवरती छान शिजेल. त्यानंतर थंड झालं की आता आपण याचे पापड बनवून घेऊया. थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे, हाताने त्याचा गोळा करायचा आहे आणि आपल्याकडे जर कोणती प्लास्टिकची शीट असेल किंवा दुधाची पिशवी असेल त्यावरती आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे आणि एखाद्या वाटीच्या सहाय्याने किंवा डब्याच्या सहाय्याने आपल्याला यावरती प्रेस करायचं आहे. आणि प्रेस केल्यानंतर तुम्ही बघू शकता, आपण न लाटता हे पोह्याचे खूप सुंदर असे पापड झटपट बनवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जितका मोठा शेप हवे त्यानुसार हे लहान मोठे पापड बनवू शकता. इथे आपण छोटे मोठे सर्व मिक्स असे पापड बनवून घेणार आहोत. तर इथे आपण याला अजून आणखीन थोडंसं मोठं करूया. त्यानंतर आपल्याला हे प्लास्टिकच्या शीटवरचे पापड काढून घ्यायचे आहे.
आणि याच पद्धतीने आपण आपले सर्व पापड आहेत ते बनवून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण इथे आपले सर्व पापड आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप कमी वेळेत आपण झटपट असे हे सुंदर असे पापड बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे उन्हात सुकवून घेणार आहोत. एक दिवस आपण हे घरात सुकवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आपण याला उन्हामध्ये सुकवून घेतले. तर या पद्धतीने आपले पापड छान सुकले आहेत. आता आपण हे तळून बघूयात. तर तुम्ही बघू शकता दिसायला सुद्धा छान दिसत आहेत आणि याला रंगसुद्धा खूप छान असा आलेला आहे. आता आपण हे तळून बघूया. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता तेलात टाकता याचा जो आकार आहे तो अगदी 4 पट फुललेला आहे. तर हे पापड बनवायला सुद्धा खूप सोपे आहे, जास्त कष्टही नाही लागत आणि मेहनतही नाही लागत. न लाटता आपण झटपट हे पोह्याचे पापड बनवलेले आहेत. आता आपण आणखीन पापड तळून बघूया. तर तुम्ही बघू शकता सर्वच पापड आहेत ते एकदम छान असे फुगत आहे. तर तुम्ही सुद्धा हे पापड या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे पापड कसे झाले ते कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचबरोबर आपण दुसरे पापडसुद्धा आपल्यासोबत शेअर केलेले आहेत ते सुद्धा अवश्य बघा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.